नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे मी रव्याची खीर. तर बघा, खा खीरीसाठी मी अर्धा लिटर दूध तापवून घेतले. दूध कोमट करायचं आणि इकडे गॅसवरती मी पातेलं तापायला ठेवले. त्याच्यामध्ये मी आता टाकणार गावरान तूप आणि तुपामध्ये आता मी इकडे घेतलेले रवा आणि काजू बदामचे तुकडे. तूप चांगलं गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये काजू बदामचे तुकडे टाकायचे आणि त्याच्यामध्ये रवा आणि काजू बदाम टाकून द्यायचं. त्याला लाल चांगलं तापवायचं, म्हणजे लाल चांगलं भाजायचं. त्याच्यामध्ये टाकायचं दूध. दूध टाकल्यावरती त्याच्यात टाकायची आपल्या आवडीनुसार साखर आणि चांगली उकळी येऊ द्यायची याला. तर कशी काय वाटली आज रव्याची खीर? एकदम साफ. पाणी पण टाकून घ्या थोडंसं, नुसतं दुधाची पण नाही का म्हणजे आटून घट्ट घट्ट होती, थोडं पाणी टाका. आणि कशी वाटली एकदम साधी आणि सोपी कमी वस्तूमध्ये रव्याची खीर. आणि आज मी केलेलं आहे राम रामनवमीनिमित्त मसाले भात आणि रव्याची खीर. या पटापट जेवायला. आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.